आवाळपूर येथे एकदम साध्या पणात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. आवाळपूर नांदा प्रतिनिधी प्रदीप मडावी यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार आवाळपूर येथे कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता दिनांक 19/2/2021 रोजी शुक्रवारला एकदम साध्या पद्धतीनं व काही मोजक्या मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. आवाळपूर गावाची नवनियुक्त सरपंच प्रियंकाताई दिवे, शेतकरी संघटनेचे माजी आमदार वामनरावजी चटप साहेब यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण व अभिवादन करून शिवजयंती एकदम साध्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे शेतकरी संघटनेचे आजी आमदार वामनरावजी चटप साहेब, राजुरा विधानसभा क्षेत्र प्रभाकरजी दिवे साहेब, मनसे नेते प्रकाशजी बोरकर, बाळकृष्ण काकडे, उपसरपंच आवाळपूर विकासभाऊ दिवे यांची उपस्थिती होती. आवाळपूर गावचे युवा समाजसेवक मंगेश सोयम, स्वप्नील मुंगुल, नितेश शेंडे, रवी ताजने, राकेश चौधरी, प्रशांत कांबळे यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम शांततेत पार पडला.